नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुजय आणि आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक अशी गोष्ट सांगणार आहे जी आजही आठवली तर माझ्या अंगावर अक्षरशः काटा येतो. ही गोष्ट गेल्या वर्षीची आहे. पुण्यामध्ये जोरदार पाऊस पडत असतानाची. तसं पाहिलं तर पुण्यात पावसाळ्यात संध्याकाळच्या वेळी वातावरण खूपच आल्हाददायक असतं, पण त्या एका रात्रीच्या घटनेनंतर मला पावसाळ्याची साधी सरसर आठवली तरी भीती वाटते. मी तुम्हाला आज जे सांगणार आहे त्यावर तुमचा लगेच विश्वास बसणार नाही. कदाचित तुम्ही म्हणाल, अरे हे कसं शक्य आहे? पण मित्रांनो, माझ्यासोबत जे घडलं ते खरं होतं. इतकं खरं की आजही त्या रात्रीची प्रत्येक आठवण माझ्या डोक्यात ताजी आहे. त्या रात्री माझ्यासमोर कोण उभं होतं हे जेव्हा मला कळलं ना, तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. कारण ज्याला मी डोळ्यासमोर पाहिलं होतं तो माणूस या जगात नव्हता. आता तुम्ही विचार करत असाल की असं कसं शक्य आहे? पण मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्या बुद्धीच्या आणि विज्ञानाच्या पलीकडच्या असतात. त्यांचा अनुभव घेतल्याशिवाय त्यावर विश्वास बसत नाही. मी तुम्हाला ती संपूर्ण गोष्ट सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आणि हो, तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मी तुम्हाला सांगितलंच होतं की मी कोथरूडच्या एका IT कंपनीत काम करतो आणि गेल्या 3 वर्षापासून मी याच ठिकाणी नोकरी करतोय. पुण्यातल्या पावसाळ्याचा मला चांगलाच अनुभव होता. विशेषतः संध्याकाळच्या वेळी होणारी वाहतूक कोंडी आणि रस्त्यावर साचणारे पाणी यामुळे ऑफिसमधून घरी पोहोचेपर्यंत जीव अगदी मेटाकुटीला यायचा. त्यातल्या त्यात वारजे या भागात पोचायला मला साधारण 25 ते 30 मिनिटं लागायची. पण ही वेळ केवळ सर्व्हिस रोडने प्रवास करतानाची होती. पावसामुळे अनेकदा त्या वेळेत वाढ व्हायची. त्या दिवशीही ऑगस्ट महिना होता आणि पाऊस काही थांबायचं नावच घेत नव्हता. त्यात माझ्या बॉसने एक अर्जंट काम दिलं होतं, जे रात्री उशिरापर्यंत पूर्ण करावं लागणार होतं. ऑफिसमध्ये तसं कोणीच नव्हतं, फक्त मी आणि एक स्वच्छता कर्मचारी होता. त्याने त्याचं काम संपवलं आणि तोही तिथून निघून गेला. ऑफिस बंद करून जाण्याची जबाबदारी माझ्यावरच होती.
घड्याळात रात्रीचे 10:30 वाजले होते. मी माझं काम संपवलं आणि एकदाची सुटकेची भावना मनात घेऊन ऑफिसमधून बाहेर पडलो. बाहेर रिमझिम पाऊस सुरूच होता, पण तो कधीही धोधो कोसळू शकतो अशी शक्यता होती. मी घाईघाईत एक ऑटो पकडली आणि वारजेच्या दिशेने निघालो. ऑटोतून उतरलो तेव्हा रात्रीचे 11 झाले होते. कॉलनीच्या रस्त्यावर पूर्ण सामसूम होती. पावसाचा हलकासा शिडकावा सुरूच होता आणि त्यामुळे रस्त्यावर कोणीही दिसत नव्हतं. मी छत्री उघडली आणि हळूहळू पावलं टाकत घराच्या दिशेने चालू लागलो. माझ्या घरापासून रिक्षा थांब्यापर्यंतचं अंतर तसं कमीच होतं, पण त्या भयान शांततेत प्रत्येक पाऊल जड वाटत होतं. तोच अचानक थोड्याच अंतरावर मला एक व्यक्ती दिसली. ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून माझा चुलत भाऊ प्रतीक होता. त्याला तिथे पाहून मला थोडं आश्चर्यच वाटलं, कारण तो नेहमी दिवसाच माझ्याकडे यायचा, पण त्या दिवशी तो इतक्या रात्री, त्यातही अशा पावसात आला होता, हे माझ्यासाठी नवीनच होतं. मी त्याला लांबूनच आवाज दिला, अरे प्रतीक, तू इतक्या रात्री या पावसात इथे काय करतोयस? गावातून इतक्या रात्री का आलास? चल लवकर घरी चल, पाऊस येण्याआधी आपण पोचलं पाहिजे. माझ्या आवाजाने तो थांबला खरा, पण त्याने माझ्याकडे पाहिलं आणि काहीही न बोलता माझ्यासोबत चालू लागला. तो पूर्णपणे भिजलेला होता. मी त्याला माझी छत्री देऊ केली, पण त्याने फक्त मान हलवून नकार दिला. मला वाटलं कदाचित तो खूप थकून आला असेल किंवा काहीतरी गडबड झाली असावी, म्हणूनच तो काही बोलत नाहीये. पण त्याची ती भयान शांतता माझ्या मनात एक वेगळीच अस्वस्थता निर्माण करत होती. मी हळूहळू चालत होतो आणि प्रतीक माझ्यासोबत तसाच शांतपणे चालत होता. मी त्याच्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न केला. अरे, गावातून कधी निघालास? पाऊस तर खूप आहे, त्रास झाला का? का आलास इतक्या रात्री? पण माझ्या कोणत्याही प्रश्नाचं तो उत्तर देत नव्हता. फक्त मान हलवून हो किंवा नाही एवढंच सांगत होता. त्याचा तो शांतपणा मला अस्वस्थ करत होता. पाऊस वाढला होता आणि पावसाचे थेंब माझ्या छत्रीवर टकटक करत होते. पण त्या आवाजापेक्षाही प्रतीकचं मौन माझ्यासाठी जास्त भीतीदायक वाटत होतं. मी त्याला पुन्हा एकदा छत्री घेण्यासाठी विनंती केली, पण त्याने पुन्हा नकार दिला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव काहीतरी वेगळंच सांगत होते. डोळे पाणावलेले होते, चेहरा पांढरा फटक पडला होता आणि ओठ थरथरत होते. मला वाटलं तो रडतोय. माझ्या मनात अनेक विचार येत होते. गावात काहीतरी वाईट घडलं असावं का? त्याला पैशांची खूप गरज असावी का? अशा पावसात तो इतका घाबरलेला का आहे? पण त्याच्याकडून काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. मी त्याला एका ठिकाणी थांबवलं आणि विचारलं, अरे काय झालंय? माझ्याशी बोल, असा गप्प का आहेस? काहीतरी अडचण आहे का? माझ्या प्रश्नावर तो काहीच बोलला नाही.
फक्त माझ्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला लागले. त्याला अशा अवस्थेत पाहून माझं काळीजच पिळवटून निघालं. मी त्याला पुन्हा विचारलं, अरे काय झालंय, बोल माझ्याशी. पण त्याच्या तोंडातून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. फक्त हुंदक्यांचा आवाज येत होता. अचानक त्याने माझ्याकडे पाहिलं आणि माझ्या मिठीत शिरला. त्याने मला इतकं घट्ट मिठी मारली की जणू काही तो कधीच मला सोडून जाणार नाही. त्याच्या शरीराचा थंडगार स्पर्श मला जाणवला, जणू तो नुकताच बर्फाच्या पाण्यातून बाहेर आला होता. त्याच्या हुंदक्यांचा आवाज माझ्या कानात घुमत होता. त्याची मिठी सैल करायची मला हिंमत होत नव्हती. त्याच्या या वागण्याने मी पूर्णपणे गोंधळून गेलो होतो. तो काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होता, पण शब्द त्याच्या गळ्यातच अडकले होते. मी त्याला फक्त एवढंच म्हणालो, चल घरी चल, काहीही अडचण असेल तर आपण घरी जाऊन बोलू. तो माझ्यापासून वेगळा झाला आणि त्याने मान हलवून माझ्यासोबत पुढे चालू लागला. त्याची चाल खूपच मंद आणि थकीत होती, जणू काही तो खूप दूरवरून चालत आला होता. मी त्याला लवकर चालण्यासाठी आग्रह केला, पण तो त्याच्याच गतीत चालत होता. आमच्या घराच्या दिशेने जाताना दोन्ही बाजूला भयान शांतता होती. फक्त पाऊस पडत असल्याचा आवाज येत होता. मला काहीतरी विचित्र वाटत होतं, पण मी माझ्या मनाची समजूत काढली की तो खूप थकून आला असेल आणि म्हणून असं वागत असेल. पण त्याच्या चेहऱ्यावरचं दुःख आणि त्याच्या डोळ्यातील भयान शांतता मला वेगळंच काहीतरी सांगत होती. आम्ही दोघं माझ्या घराच्या दाराजवळ पोचलो. माझ्या हातातील चावीचा जुनाट आवाज त्या भयान शांततेत खूप मोठा वाटत होता. मी दार उघडून आतमध्ये शिरलो आणि प्रतीकसाठी मागे वळलो, पण माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. प्रतीक तो तिथे नव्हताच. मी गोंधळून इकडे तिकडे पाहिलं. तो कुठे गेला? माझ्यासोबतच तर होता. मी घाबरून रस्त्यावर धावलो. पावसाच्या हलक्या सरी आता जोरदार होऊ लागल्या होत्या. मी छत्री तशीच सोडून दिली आणि प्रतीकचा शोध घेऊ लागलो. प्रतीक, अरे प्रतीक, असं ओरडत मी आमच्या कॉलनीच्या रस्त्यावरून पळालो, पण तो कुठेच दिसला नाही. एका क्षणात तो जसा काही हवेत विरून गेला होता. माझं मन धडधडत होतं. कुठे गेला हा? असा अचानक कसा गायब झाला? मी लगेच माझ्या खिशातून फोन काढला आणि त्याला कॉल केला, पण डायल केलेला नंबर सध्या बंद आहे असा मेसेज ऐकून मी पूर्णपणे हादरलो. तो गावातून आला असताना फोन बंद कसा असू शकतो? मी निराश होऊन परत माझ्या रूममध्ये आलो. अंगावरचे कपडे पूर्ण भिजले होते. मी तसाच सोफ्यावर बसून राहिलो आणि डोळे मिटून तो क्षण आठवू लागलो. मी खरंच प्रतीकला पाहिलं होतं ना, की हा माझा फक्त भास होता?
पण त्याच्या डोळ्यातील अश्रू, त्याचा थंडगार स्पर्श आणि त्याने दिलेली घट्ट मिठी हे सगळं खरं होतं. तोच माझ्या फोनची रिंग वाजली. डिस्प्लेवर माझ्या दुसऱ्या चुलत भावाचं, अविनाशचं नाव दिसलं. मी पटकन फोन उचलला. हॅलो अविनाश. पलीकडून अविनाश रडत होता. त्याचा आवाज थरथरत होता. सुजय, काकांना तुझ्यासोबत बोलायचंय, असं म्हणून त्याने फोन माझ्या काकांकडे दिला. काका काहीच बोलत नव्हते, फक्त त्यांच्या रडण्याचा आवाज येत होता. मला काहीतरी वाईट घडल्याची जाणीव झाली. मी त्यांना घाबरत घाबरतच विचारलं, काका काय झालं? प्रतीक ठीक आहे ना? तो माझ्याकडे आला होता, पण तो अचानक निघून गेला. मला तो कुठेच सापडत नाहीये. पण काकांनी जे सांगितलं ते ऐकून माझ्या हातातून फोनच खाली पडला. काका म्हणाले, बेटा, प्रतीक आता या जगात नाहीये. त्याचा अपघात झाला. त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण डॉक्टर त्याला वाचवू शकले नाहीत. त्यांच्या आवाजातला प्रत्येक शब्द माझ्या कानावर जड होऊन आदळत होता. मी थरथरत फोन उचलला आणि पुन्हा ओरडलो, काय बोलताय काका? हे शक्यच नाही. मी त्याला आत्ताच भेटलो. तो माझ्यासोबत होता. इथे माझ्या घरासमोर माझ्याशी बोलत होता. तो रडत होता. तो कुठे गेला हेच मला कळत नाहीये. माझं बोलणं ऐकून काका शांत झाले. काही सेकंदातच पुन्हा त्यांच्या रडण्याचा आवाज आला. बेटा, रमेशही हेच बोलत होता. त्याचाही फोन आला होता. तो म्हणाला, प्रतीक त्याच्याकडे गेला होता आणि त्याला घट्ट मिठी मारून खूप रडत होता. त्यालाही तो अचानक सोडून गेला. हे ऐकून माझं डोकं सुन्न झालं. माझ्या शरीरातील रक्ताचा एक एक थेंब गोठून गेला. ज्या प्रतीकसोबत मी आत्ताच बोलत होतो तो खरंच खरंच माझ्या डोळ्यात देखत माझ्या समोर एका आत्म्याच्या रूपात उभा होता. मी पूर्णपणे हादरून गेलो. माझ्या तोंडातून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. काकांनी मला सावरण्याचा प्रयत्न केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गावी यायला सांगितलं. पण माझ्या डोक्यात फक्त एकच विचार घोळत होता. जो माझ्यासोबत चालत होता तो कोण होता? काकांचा फोन ठेवल्यानंतर मी पूर्णपणे सुन्न झालो. माझं डोकं प्रचंड दुखत होतं आणि छातीमध्ये एक अनामिक भीती दाटून आली होती. तो खरंच गेला. माझ्या डोक्यात हेच विचार थैमान घालत होते. माझ्या डोळ्यासमोरून पुन्हा एकदा ती रात्र, तो पाऊस, प्रतीकचा थंडगार स्पर्श आणि त्याने दिलेली ती घट्ट मिठी, हे सारं काही एखाद्या भयानक चित्रपटाप्रमाणे तरळून गेलं. मी माझ्या मनात समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो की हे शक्य नाही.
पण त्याच वेळी माझ्या डोळ्यासमोर प्रतीकचा तो थरथरता चेहरा येत होता आणि माझ्या काळजाचा ठोका चुकत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तातडीने गावाकडे जाण्यासाठी निघालो. माझ्या मनात अजूनही काल रात्रीच्या घटनेबद्दल शंका होती. मला वाटत होतं की काकांचा काहीतरी गैरसमज झाला असावा किंवा मीच रात्रीच्या वेळी काहीतरी भास पाहिला असावा. पण जसा जसा मी गावाजवळ पोचत होतो तसं तसं माझ्या मनावर एक जडत्व येत होतं. गावात पोचल्यावर माझ्या डोळ्यासमोर भयान शांतता पसरली होती. पूर्ण गावात शोककळा पसरली होती. मी घरी पोचलो. पाहिलं तर प्रतीकचा मृतदेह एका खाटेवर ठेवला होता. त्याला पूर्ण पांढऱ्या कपड्याने झाकलं होतं. मी हळूच त्याच्या चेहऱ्यावरील कपडा बाजूला केला. तो चेहरा, तोच शांत पांढरा फटक चेहरा जो मी काल रात्री पाहिला होता, तोच चेहरा, फक्त आता त्यात जीव नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर दुःखाचे, रडण्याचे कोणतेही भाव नव्हते. फक्त एक भयान शांतता पसरली होती. काल रात्री त्याच्या डोळ्यात दिसलेल्या वेदना आजही त्याच्या चेहऱ्यावर कोरल्या गेल्यासारख्याच वाटत होत्या. माझ्या डोळ्यातून अश्रू ओघळले. काल रात्री माझ्या डोळ्यासमोर जो माणूस उभा होता तो खरंच एका क्षणात निघून गेला होता. हे सत्य स्वीकारणं माझ्यासाठी खूप कठीण होतं. तेव्हाच माझ्या शेजारी माझा लहानपणीचा मित्र रमेश आला. तोही माझ्यासारखाच उदास आणि घाबरलेला दिसत होता. त्याला पाहिल्यावर मला काकांचं बोलणं आठवलं. मी त्याला जवळ घेऊन हळू आवाजात विचारलंही, रमेश, काल रात्री तू तू प्रतीकला भेटला होतास का? माझा प्रश्न ऐकून रमेशने माझ्याकडे पाहिलं. त्याचे डोळेही पाण्याने भरले होते. त्याने मला बाजूला नेऊन सांगितलं, हो सुजय, तो आला होता. माझ्या घरातून निघाल्यावर मी गाडीजवळ उभा असताना तो आला. तो पूर्ण भिजलेला होता. मी त्याला आत येऊन बसण्यास सांगितलंही, पण तो काहीच बोलला नाही. फक्त माझ्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात खूप दुःख दिसत होतं आणि अचानक त्याने मला मिठी मारली आणि तो खूप रडला. मी त्याला काहीतरी विचारण्याचा प्रयत्न केला, पण तो काहीच न बोलता निघूनही गेला. मी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो कुठेच नव्हता. रमेशचं बोलणं ऐकून माझ्या अंगात एक थरार भरला. काल रात्री माझ्यासोबत जे घडलं होतं तेच रमेश सोबतही घडलं होतं. आम्ही दोघेही एकाच वेळी प्रतीकच्या आत्म्याला भेटलो होतो. त्याला काहीतरी सांगायचं होतं, पण त्याला ते शक्य झालं नाही. त्याच्या आयुष्यातील ती शेवटची इच्छा होती जी तो पूर्ण करू शकला नाही. त्याला फक्त रडायचं होतं, आपल्या जवळच्या लोकांना भेटायचं होतं आणि त्याला काहीतरी सांगायचं होतं जे तो त्याच्या मृत्यूनंतरही करू शकला नाही. ही गोष्ट ऐकून मी निशब्द झालो. एका बाजूला माझं मन हे शक्य नाही असं सांगत होतं, तर दुसऱ्या बाजूला माझं शरीर हो हे खरं आहे असं सांगत होतं. तो माझ्यासोबत माझ्या घरापर्यंत आला होता.
पण तो आत आला नाही. कारण त्याला माहीत होतं की तो आता जिवंत नाही. तो फक्त एका आत्म्याच्या रूपात माझ्यासोबत होता. ही गोष्ट मला कायमची आठवण करून देईल की काही गोष्टी आपण पाहतो, पण त्या खरं तर नसतात, पण त्यांच्या भावना मात्र खरंच असतात. ती रात्र आणि त्यानंतर घडलेली प्रत्येक गोष्ट आजही माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. मी पुन्हा एकदा पुण्यात माझ्या कामावर रुजू झालो. माझा रोजचा प्रवास तसाच सुरू आहे. संध्याकाळच्या वेळी उशिरा घरी परत येणं आणि वारजेच्या त्या शांत अंधाऱ्या रस्त्यावरून एकटं चालणं. पण आता मी प्रत्येक वेळी मागे वळून पाहतो. मला वाटतं कदाचित प्रतीक पुन्हा एकदा मला भेटायला येईल, काहीतरी बोलायला येईल. कधी कधी तर मला लांबून एखादी आकृती दिसते, ती प्रतीकसारखीच दिसते. पण जसा जसा मी तिच्या जवळ जातो तसं तसं ती आकृती हवेत विरून जाते. जणू काही तो मला नेहमी भेटायला येतो आणि माझ्यासोबत माझ्या घरापर्यंत चालत येतो. तो मला आता भीतीदायक वाटत नाही, पण त्या आठवणीने माझं मन आजही जड आहे. माझं मन मला नेहमी विचारतं, प्रतीकला काय सांगायचं होतं, तो का रडला होता? पण माझ्याकडे या प्रश्नांचं काहीच उत्तर नाही. काही गोष्टी अशाच अर्धवट राहतात. काही अनुभव आपल्यासोबत नेहमी राहतात, जसे की प्रतीकची आठवण. मला माहीत आहे, ही गोष्ट ऐकल्यावर तुमचाही कदाचित माझ्यावर विश्वास बसणार नाही, पण काही गोष्टींवर विश्वास ठेवायचाच असतो, कारण त्या सत्य असतात. तुम्हालाही असा एखादा अनुभव आला आहे का? किंवा तुम्हीही अशा एखाद्या घटनेचे साक्षीदार आहात का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या वेळी मी तुमच्यासाठी याहूनही भयानक कथा घेऊन येणार आहे. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिलात. पहिले म्हणजे योगेश पांडगे, अहिल्यानगर, आशा नांगरे व मनोहर नांगरे, पाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली, श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, राज्य तेलंगणा, राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे, अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराजनगर, नाशिक, संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे, दीपक दळवी, वडगाव, कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर, रोनक निकाळजे, सुरत, राज्य गुजरात, पराग म्हैसकर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, ललित गवंडे, इम्फाल, राज्य मणिपूर, प्रितेश गावित, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. अजय संकपाळ, नाशिक. नेहा गायकवाड, भांडूप, मुंबई. भैरवी गवळी, कोल्हापूर. अतुल शहा, बडापूर. अनन्या कागल, मुंबई. अभय भोसले, तासगाव, जिल्हा सातारा. प्रफुल्ल ढवळे, पुणे. प्रकाश औंधाकर, दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. संतोष पाडळे, पुणे. सुनीता पाटील, पुणे. विनायक विशे, मुरबाड, ठाणे. गौतमी तळेगाव दाभाडे. शरद बहुलकर, ऐरोली, नवी मुंबई. जयंत गायकवाड, कोल्हापूर. प्रवीण काकडे, धुळे. सागर मोरे, कोल्हापूर. तय्यब बागवान, सांगोला, जिल्हा सोलापूर. काव्य पाटील, मुंबई. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे विनीत क्षीरसागर, महेश पवार, सुहास चिंदारकर आणि शेवटी संगीता सकत. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या कमेंट, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत रात्रीच्या वेळी एकटं बाहेर जाताना एकदा मागे वळून नक्की पहा. धन्यवाद.